वारुळवाडी येथे जुन्या पुणे नाशिक महामार्गाजवळ असणाऱ्या श्री तात्यासाहेब भुजबळ कृषी कॉलेजमध्ये चिकूच्या बागेत वनविभागाने लावलेल्या पिंजऱ्यामध्ये एक नर जातीचा अंदाजे चार वर्ष वयाच्या बिबट्याला पकडण्यात वनविभागाला यश आले आहे. या बिबट्याने या शाळेमध्ये असणारे पाळीव जनावरांमधील दोन शेळ्या पंधरा दिवसापूर्वी खाऊन मृत्युमुखी पाडलेल्या होत्या. तसेच महाविद्यालयात विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठी असल्याने पिंजरा लावलेला होता. सदर घटनेची माहिती तात्यासाहेब भुजबळ कॉलेजचे प्राचार्य राधाकृष्ण गायकवाड यांनी वनविभागाला देऊन उपाययोजना करायला सांगितल्या होत्या. त्यानुसार उपवनसंरक्षक अमोल सातपुते, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, आपदा मित्र सुशांत भुजबळ, वनकर्मचारी खंडू भुजबळ त्यांनी त्या ठिकाणी पिंजरा लावला होता. सदर पिंजरा हा चिकूच्या बागेत असल्याने त्या ठिकाणी कोणी पाहणी करता जात नव्हते. आज मकेला पाणी भरायचे असल्याने त्या ठिकाणी त्यांचे कर्मचारी टकले व फुलसुंदर हे पाहणी करता गेले असता त्यांना पिंजऱ्याचा दरवाजा अचानक बंद दिसल्याने त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता त्यामध्ये एक बिबट्या बसलेला दिसला. त्यांनी तात्काळ वनविभागाचे कर्मचारी यांना फोनद्वारे माहिती दिली असता गाडी घेऊन सुशांत भुजबळ, रेस्क्यू टीम सदस्य आदित्य डेरे, शंतनू डेरे, रोहित भागवत, त्रिंबक टकले, प्रशांत फुलसुंदर, वैभव चिंचवडे, पोलीस हवालदार मंगेश लोखंडे यांनी बिबट्या गाडीत टाकण्यात मदत केली. सदर बिबट्याला माणिकडोह बिबट निवारण केंद्र या ठिकाणी हलवण्यात आले आहे.
चला, पाठीमागं हात लावा, पाठीमागं, खाली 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 खाली.
इकडून आला. इथं हात घाल नका पाठीमागं.
खाली घाल म्हणलं तर तिथंच घाल. One two three up.
कसं
बघतोय का?
तुम्ही कधी आला इकडे?